नाशिक रोड येथील I S P C M पीमधील मृत्यू झालेल्या कामगारांचेच वारस नुकतेच प्रेसच्या सेवेत रुजू झालेत. बऱ्याच वर्षांपासून नोकरीवर घेण्याची प्रतीक्षा दोन्हीही प्रेसमधील कामगार आणि प्रत्यक्ष वारसांना होती. आज त्याचं फलद्रूप झालं. पन्नास वारसांना नोकरीवर घेण्याची परवानगी एस पी एम आणि I C एलचे संयुक्त महाप्रबंधक अभिषेक श्रीवास्तव यांच्या स्वाक्षरीनं झाली आणि पन्नास मयत कामगारांचे वारस नोकरीवर आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून रुजू करण्यात आले. एकूण एकशे सत्तेचाळीस मयत कामगार वारसांना कॉम्पॅशनेट अपॉइंटमेंट पॉलिसीमुळे नोकरी मिळवून देण्यात आली. हे मजूर संघाचं मोठं यश आहे, असं जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे यांनी माहिती दिली आहे.
India Security Press Currency Note Press मजदूर संघाच्या वतीनं आज या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून मजदूर संघाच्या वतीनं मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आतापर्यंत जवळपास सत्याहत्तर मुलांना त्या ठिकाणी मयत कामगारांच्या वारसांना नोकरी देण्याचं काम मजदूर संघाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आम्हाला नुकतंच त्या ठिकाणी अजून छप्पन लोकांना त्या ठिकाणी अपॉइंटमेंट देण्याची ऑर्डर सुद्धा त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्यापैकी सहा जणांचे, काही दोन जणांचे पोलीस व्हेरिफिकेशन आणि चार जणांचे लिगल हायरचे सर्टिफिकेट त्या ठिकाणी पेंडिंग आहे. तर आज एक ऑगस्ट महिन्याची सुरुवात होते आणि आजच्या दिवशी आज पन्नास लोकांना ऑफर लेटर देण्याचं काम India Security Press Currency Note Press मजदूर संघाच्या माध्यमातून मॅनेजमेंटने त्या ठिकाणी दिलेलं आहे. ही आमच्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे का जे आमचे कामगार सहकारी काही कारणानं त्यांचे दुःखद निधन त्या ठिकाणी झालं, त्यांच्या परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला होता, जे दुःख त्या परिवाराला झालं होतं, ते तर भरून निघणार नाही, पण त्यांची आर्थिक परिस्थिती स्टेबल राहावी, त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती चांगली राहावी, कुटुंबामधल्या काही त्या आमच्या कामगारांच्या काही जबाबदाऱ्या त्या ठिकाणी बाकी होत्या, त्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याकरता त्याच्या कुटुंबातील वारसाला नोकरी देण्याचं काम आज त्या ठिकाणी मजदूर संघाच्या माध्यमातून झालंय. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आतापर्यंत जवळपास एकशे तेहतीस लोकांना नोकरी या ठिकाणी लागलेली आहे. आमच्या भविष्य काळामध्ये आता ज्या काही पेंडिंग केसेस आहेत, आता या कोविड काळातल्या केसेस इथून पुढे चालू होतील. कोविड काळात सुद्धा आम्ही प्रत्येक कामगाराच्या वारसांना पंचवीस लाख रुपये एक रकमी त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याचबरोबर सात लाख दोन हजार रुपये ईपीएफच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेले आहे. असे बत्तीस लाख रुपये ऑलरेडी त्यांना त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही नोकरीचा अधिकार आम्ही त्यांचा त्या ठिकाणी ठेवलेला होता. तर या कोविड काळातल्या मुलांचे आता भविष्य काळात नंबर त्या ठिकाणी चालू होते. आमची मॅनेजमेंटकडे हीच मागणी आहे का लवकरात लवकर हे मयत कामगारांचे वारस या ठिकाणी कारखान्यात घेतले जावे आणि आम्हाला खात्री आहे की जसे जसे निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेले, दर वर्षाला वॅकन्सीचे पाच टक्के जर घेतले तर येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये हा सगळा बॅकलॉग भरून निघेल आणि एक दिवस असा येईल का मयत कामगार वारस ज्या वर्षी त्याचं दुःखद निधन होईल त्याचा वारस त्याच वर्षामध्ये किंबहुना त्याच एखाद्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी येईल अशी सुद्धा तरतूद करून ठेवण्याचं काम I S P मजदूर संघाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आम्हाला ह्याच गोष्टीचा आनंद आहे की माणूस कामावर असताना आपण त्याची सगळी काळजी घेतो, सगळ्या गोष्टी करतो, पण तो गेल्यानंतर सुद्धा त्याच्या कुटुंबाची काळजी घेण्याकरता जे परिश्रम संघटनेने त्या ठिकाणी घेतलेले आहे त्याचं स्वागत त्या सर्व वारसांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या माध्यमातून ज्या पन्नास लोकांना नोकरी मिळालेली आहे त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि भविष्य काळामध्ये ज्या काही आता उर्वरित केसेस पेंडिंग आहे त्या लवकरात लवकर घेण्याकरता आमचे प्रयत्न त्या ठिकाणी राहतील.
जे त्या ठिकाणी आमचे कामगार बांधव मयत झाले असताना त्यांच्या कुटुंबावर जी परिस्थिती निर्माण होते आणि म्हणून निश्चितच आम्ही त्या ठिकाणी चार फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून ही पॉलिसी अंमलात आणल्यानंतर नक्कीच आता एकशे तेहतीस कामगारांना वारसांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आज ऑफर फॉर्म दिल्यानंतर आज त्यांना दोन्ही कारखान्यामध्ये रुजू करण्यात आलेलं आहे. आणि इथून पुढं त्यांना आपण आता त्यांचं जे काम आहे त्या कामाची पद्धत सुद्धा general manager chief general manager Rajeshji Bansal आणि करंसई नोट प्रेसचे रथ साहेब यांनी त्यांना समजावून सांगितलेलं आहे. आणि म्हणून आजपासून ते कामावरती रुजू झालेले आहे. म्हणून आमच्यासाठी हा आनंद उत्सव आणि वारसांच्याही कुटुंबामध्ये फार मोठा आनंद उत्सव त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून निश्चित येणाऱ्या काळामध्ये जे राहिलेले वारस आहे त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून निश्चितच I S P मजदूर संघासाठी हे मोठं यश या ठिकाणी संपादन झालेलं आहे.
यावेळी इंडिया सेक्युरिटी प्रेस मजबूर संघ नाशिक रोडचे अध्यक्ष जयवंत भोसले, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर चुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, राजाभाऊ जगताप, Pravin Bansode, general secretary Jagdish Godse, joint secretary doctor Chandrakant Hingmire, Santosh Katale, Nivrutti Kadam, Avinash Devrukhkar, Raju Jagtap, Baban Saind, खजिनदार अशोक पेखळे, कार्यकारी मंडळ सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.